नमस्कार, युवा दर्पण लाईव्हच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहूयात बीड पोलिसांनी आणि बीड नगरपालिकेने शहरातील अनधिकृत बॅनरवरती केलेल्या कारवाईसंबंधी. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी या बॅनर हटवण्याच्या कारवाई संदर्भात प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की अशा प्रकारची ही कारवाई एक इव्हेंट ठरू नये, या कारवाईमध्ये सातत्य असावे आणि अनधिकृत बॅनर लावणाऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. बुधवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात पोलीस प्रशासन आणि नगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने बॅनर मुक्तीसाठी उचलण्यात आलेले पाऊल हे स्वागतार्ह आहे. मात्र नेहमीप्रमाणे बॅनर हटवण्याची कारवाई ही इव्हेंट ठरू नये. भविष्यात पुन्हा अनधिकृत बॅनर अथवा होर्डिंग लावण्यात आल्यास संबंधितांवर पोलीस ठाण्यात फौजदारी गुन्हा दाखल करता येतो, ही जबाबदारी नगरपालिकेची आहे. मात्र गेल्या वर्षभरात पालिका प्रशासनाने एकाही फौजदारी स्वरूपाची कारवाई केल्याची नोंद आढळून आली नाही. केवळ कागदी घोडे नाचवून पथकाची नियुक्ती करण्यात येते आणि दोन चार ठिकाणचे बॅनर काढून बॅनर काढल्याचे भासवले जाते. प्रत्यक्षात मात्र कारवाई होतच नाही. राजकीय पुढाऱ्यांच्या सभा, इतर कार्यक्रम आणि वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा यामुळे शहरात बॅनरची एकच तोबागर्दी होते. यासाठी कुठलीही परवानगी घेतली जात नाही. असे असले तरी पालिकेकडून मात्र कारवाई दूरच, बॅनर हटवण्याची तसदीही घेतली जात नाही. बॅनर लावणाऱ्यांकडून नियम धाब्यावर बसवले जातात. नगरपालिकेचा महसूल बुडतो, याकडेही नगरपालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. सुंदर शहराचे विद्रुपीकरण होत असताना उघड्या डोळ्यांनी पाहिले जाते. या बॅनरमुळे वाहतुकीस अडथळा तसेच अनेक छोट्या अपघातांच्या घटना घडल्या आहेत. फौजदारी कारवाई करण्याची मानसिकता नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने दाखवली तरच बॅनर मुक्तीसाठी जिल्हा प्रशासन गंभीरपणे कारवाई करत असल्याचे दिसून येईल, अन्यथा एक इव्हेंट म्हणून याकडे पाहावे लागेल. बॅनर मुक्तीसाठी सकारात्मक नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी आभार मानले आहेत.